सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या कित्येक शतकं ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होतं, संघर्ष त्यासाठी केला, तो क्षण अखेर अवघ्या जगानं अनुभवला. अयोध्येत राम मंदिराचा संकल्प पूर्ण झालाय. 22 जानेवारी 2024 रोजी अत्यंत शुभ मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे लोकार्पण देखील करण्यात आले. या सोहळ्याच्या निमित्तानं भारतासह अवघे जग हे राममय झालं होतं. श्रीरामांचा जयघोष मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राज्यपाल आनंदीबेन पटेल, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रामलल्ला प्राणप्रतिष्ठा यावेळी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे राम मंदिरात आगमन होताच शंखनाद करण्यात आला. सनई चौघडे वाजवण्यात आले. 5 मंडपातून पंतप्रधान मोदी हे राम मंदिराच्या गाभाऱ्यात आले. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्राणप्रतिष्ठा पूजेची सुरुवात केली. प्राणप्रतिष्ठा पूजेचा संकल्प करण्यात आला. गणपती पूजन करून रामलल्लांचे पूजन, प्राणप्रतिष्ठा अभिषेक करण्यात आला. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांदीचा एक मुकुट श्रीरामचरणी अर्पण केलाय. प्रभू श्री रामचंद्रांची आरती देखील यावेळी करण्यात आली. राजसुकुमार असेच रामलल्लांचे स्वरूप यावेळी भावलंय. रामलल्लांना विविध प्रकारची फुले, हार, रत्नजडित अलंकार अर्पण करण्यात आले. हेलिकॉप्टरमधून राम मंदिरावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. यावेळी दिग्गज मान्यवरांची देखील उपस्थिती लाभली होती. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. या विशेष सोहळ्यात सहभागी होण्यासाठी देश विदेशातील सुमारे 7140 पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामध्ये अमिताभ बच्चन, रजनीकांत, हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, कंगना रनौत, अरुण गोविल, नितीश भारद्वाज, मधुर भांडारकर, कतरीना, विकी कौशल यांच्यासह बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी देखील या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थित होते. तसेच सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे यांच्यासह क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्यासह उद्योग जगतातील मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. बागेश्वर बाबा यांच्यासह साधू संत महंत यांची देखील या महासोहळ्यासाठी विशेष उपस्थिती पाहायला मिळाली. असा या रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात अयोध्येत संपन्न झालाय. यानंतर संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव देखील साजरा करण्यात आला. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.
परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करणारे कार्यसम्राट माननीय श्री प्रकाश लोंढे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त PL group Maharashtra राज्य. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करणारे कार्यसम्राट माननीय श्री प्रकाश लोंढे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त PL group Maharashtra राज्य.